आज महाराष्ट्र राज्याच्या वर्धापन दिनानिमित्त दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते दापोलीतील आझाद मैदान येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांशी संवाद साधून आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा सर्वांनी अभिमान बाळगूया असे मत त्यांनी मांडले. तसेच महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले त्या सर्व वीरांना विनम्र अभिवादन करून उपस्थित सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, तहसीलदार अर्चना बोंबे, पोलीस निरीक्षक आहिरे, गटविकास अधिकारी मंडलिक, माजी जिल्हा परिषद सभापती अण्णा कदम, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, शहर प्रमुख प्रसाद रेळेकर, माजी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य निलेश सेठ, दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य सुनील दळवी, नगरसेविका शिवानी खानविलकर, महेश कदम, प्रीतम शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला.
यहाँ पर परेड समाप्त होती है. आगे के लिए आदेश.